फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर सिद्धी प्राप्त केली पाहिजे. म्हणून सिद्धी प्राप्त करण्याकरता आंबेजोगाईला मुकुंद महाराजांची समाधी आहे आणि पूर्वी मुकुंद महाराजांनी त्या जागेवर साधना केली होती, सिद्धी प्राप्त झाली होती आणि त्या गेल्याच्या नंतर त्यांचं त्या जागेवर मंदिर बांधलेलं. म्हणून बाबांनी, माणिक बाबांनी सांगितलं, भगवान त्या जागेवर जाऊन तू एक हजार ज्ञानेश्वरीचे पारायण कर, तेरा कोटीचा मंत्र जप कर आणि तुला सिद्धी प्राप्त होईल, ब्रह्म दिसेल तेव्हाच तू परत ये. आता तो भाग इतका निर् मनुष्य होता, जंगल वस्ती होती, तिथं सगळे हिंस्र पशु होते. आणि माणिक बाबांनी जाताना सांगितलं होतं, तुला मी गुरु कवच देतो, त्या गुरु कवचामुळे तुला भूक लागणार नाही, तहान लागणार नाही, झोप येणार नाही, भीती वाटणार नाही. आणि बाबा ज्या वेळेला साधनेला बसायचे त्यावेळेला हिंस्र पशु, वाघ, सिंह असे आजूबाजूला येऊन बसायचे, साप येऊन बाबाच्या शरीराला वेढा घालायचे, पण बाबाला गुरुकवचामुळं काहीही झालं नाही. अशा प्रकारे त्यांनी सातशे पन्नास दिवस साधना केली. सातशे पन्नास दिवस साधना केली, एक हजार ज्ञानेश्वरीचे पारायण झाले, तेरा कोटीचा जप झाला आणि खरोखर बाबांना सिद्धी प्राप्त झाली, ब्रह्म दिसलं. ज्या कामाला आपण इथं आलो होतो ते आपला हेतू साध्य झाला. बाबा परत नारायणगडावर आले. नारायणगडावर आल्याच्या नंतर पुन्हा काही दिवसांनी आळंदीचे बंकट स्वामी आले आणि माणिक बाबाला बोलले, बाबा मी तुमच्याकडे भिक्षेला आलोय, मला भिक्षा द्या. माणिक बाबा बोलले, स्वामी मी असा एवढा मोठा कधी झालो का तुमच्यासारखे माझ्याकडे भिक्षा मागावी, काय माझ्याकडं? तेव्हा स्वामी बोलले, बाबा तुमच्याकडं खूप मोठी संपत्ती आहे आणि त्या संपत्तीचा जर सदुपयोग हो व्हायचा असेल तर ती संपत्ती तुम्हाला मला द्यावी लागेल. काय उघड उघड सांगा. तेव्हा बंकट स्वामी बोलले, भगवान मला द्या. माणिक बाबांना खूप वाईट वाटलं. भगवान म्हणजे बाबा, माणिक बाबाच्या काळजाचा तुकडा होता, आता नाथ प्रेम होतं गुरु शिष्यांचं. आणि मग त्यांनी समजून सांगितलं का हा खूप मोठा होणार आहे, तुमच्याजवळ जर ठेवलं तर यांची प्रगती होणार नाही, यांना ज्ञान कुठून मिळणार आहे. हो नाही करता करता माणिक बाबा बोलले, स्वामी मी माझा भगवान तुम्हाला देतोय पण भिक्षेत नाही, ओसना देतोय. त्याचं ज्या वेळेला शिक्षण संपेल त्यावेळेला तुम्ही तो मला परत आणून दिला पाहिजे. स्वामी बोलले, काय हरकत नाही. सहा वर्षाचा काळ बाबांचा आळंदीत जोग महाराजांच्या शिक्षण संस्थेमध्ये गेला आणि तिथं आधीच वामन भाऊ गेलेले होते.
आणि मग यांची दोघांची भेट झाली. पहिली हाक बाबांनी भाऊ म्हणून मारली. त्याच्या आधी त्यांना कोणीही भाऊ बोललं नव्हतं. फक्त आपल्यापेक्षा मोठे आहेत, ज्ञानी आहेत, वयाने मोठे आहेत, भाऊ म्हणून त्यांनी हाक मारली. ती आजपर्यंत ती भाऊ हा हेच नाव त्यांना म्हणजे शेवटपर्यंत गेलं. सहा वर्षाच्या काळामध्ये भाऊचं बाबाचं शिक्षण झालं. पुन्हा बाबा नारायणगडावर आले, भाऊ इकडं वडगावाला गेले. असे दिवस चालले होते. आणि मग बाबांनी माणिक बाबांनी विचारलं, भगवान तू काय शिकून आला? बाबांनी सांगितलं, बाबा मला स्वामींनी कीर्तन, प्रवचन, वादन, पेटी, तबला सगळं सगळं बाबा मला स्वामींनी शिकवले. भगवान आपला माणिक बाबांना एवढा आनंद झाला. गुरुला आनंद कधी होतो? शिष्य जेव्हा तोला मोलाचा होतो तो आनंद गुरुचा वर्णनच करू शकत नाहीत आपण. असा माणिक बाबाला आनंद झाला. आणि मग बाबा सारखे माणिक बाबा माझा भगवान माझा भगवान. आणि नंतर तर बोलायला लागले का माझा आता उत्तराधिकारी भगवानच आहे. कसं होतं, मानपान आणि धन आपल्याकडे आलं ना आपल्याला शत्रू लय लवकर तयार होते. आणि त्या वेळेपासून बाबांना शत्रू तयार झाले. शत्रू तयार झाले. काल परवा असणारे मित्र बाबांना शत्रू झाले. बाबांवर कुठलाही परिणाम होत नव्हता. बाबांना विष घातलं गेलं, मारेकरी पाठवले, सगळे प्रकार केले, पण काहीच होत नाही. मग आता काही असतात असे अतिशहाणे, कोणीतरी युक्ती लढवली. काशी संत महात्मे अशा ह्या कारणाने बदनाम होत नसतात. त्यांना जर नेस्तानाभूत करायचं असेल, बदनाम करायचं असेल तर त्यांच्या चारित्र्यावर सिंतोडी उडवल्याशिवाय ते बदनाम होत नसते, अपमानित कलंकित होत नसते. आणि नारायणगडावर एक मुक्ताबाई काळे नावाची महिला होती. खूप श्रीमंत होती, पण कर्म धर्म संयोगाने तिच्यावर खूप दुःखाचा डोंगर ढासळलेला होता. मग ती संसारातून एवढी विरक्त झाली होती का हे नकोच मला. आणि असं तिला म्हणजे हे झाल्यामुळं तिने सगळं तिची जे काय प्रॉपर्टी होती ती विकली आणि माणिक बाबाच्या चरणावर वाहिली आणि बोलली, बाबा आता फक्त माझं जीवन म्हणजे तुमच्या सेवेकरता मी अर्पण करणार आहे. आणि ह्या दुश्मनांनी बाबांच्या अंथरुणामध्ये तिची चोळी आणि बांगडी आणून ठेवली आणून ठेवली आणि पुन्हा माणिक बाबाला बोलायला गेले, बाबा चला तुम्ही माझा भगवान माझा भगवान करताय ना, तुमच्या भगवाननी काय झेंडे लावले पहा म्हणे, काय पराक्रम केले तर भगवाननी तुमच्या. आणि प्रत माणिक बाबाला खेचत आणले आणि दाखवले. माणिक बाबा जीव तोडून तोडून बोलत होते, नाही माझा भगवान असा नाही, तुम्ही हा घेतलेला आळ आहे माझ्या भगवानवर, पण ते दुश्मन बोलत होते, बाबा हा सूर्य आहे, हा सूर्य आणि हा जयद्रथ आहे, समोर आहे तुमच्या जे आहे ते, तुम्ही अजून बी केव्हा भगवानचे गोडवे गाणार आहात. तेवढ्यात बाबा बाहेर दिशेला गेले होते, तिकून आले, त्यांनी ती गर्दी पाहिली. आता खरं डिटेलमध्ये सांगायला पाहिजे बरं का, पण ते नुसतं वरचं वरचं चाललंय. बाबांनी ओळखलं का कोणीतरी डाव टाकलेला आहे, काहीतरी आहे. आल्याच्या नंतर समोर आल्याच्या नंतर समजलं बाबांकडं असा आळ आलेला आहे. बाबांनी कपडे गुंडाळले, जायचंय. माणिक बाबांनी अडवलं, भगवान या वयात तुम्हाला सोडून जातो, सारे हे लोक विचित्र आहेत, हे तुझा म्हणजे तुला बदनाम करण्याकरता केलेला डाव आहे, मला खात्री आहे तुझी, तू माझ्या विश्वास ठेव, तुम्हाला सोडून जाऊ नको. पण बाबा ऐकायला तयार नाहीत. शेवट दोन दिवस काहीतरी विषय चेंज म्हणा किंवा जागा चेंज म्हणून खांब्याच्या लोकांनी त्यांना तिकडं नेलं, दोन दिवस तिथं राहिले. माणिक बाबा गेले, चल भगवान आता गडावर. बाबा बोलले, बाबा तुम्ही जा पुढे, मी उद्या येतो. आणि रात्रभर बाबांना झोप लागली नाही. का ज्या इंद्रियामुळं ज्या इंद्रियामुळं आपल्यावर हे आळ आलेलं आहे तेच ठेवायचं नाही. आणि बाबा पखालडावर गेले आणि बाबांनी इंद्रिय कापलं. याला म्हणते संत. पुरावे असे तोंडाने कधीच द्यायचे नाही, नियतीला पुरावा देता आला पाहिजे. देवानी येऊन पुरावा दिलाय. रक्त पडलं तिथे तुळशी उगावात. आणि मग अशा प्रकारे बाबांनी लिंग कापलं तरी शत्रू थांबले नाहीत. पुढं चालून माणिक बाबाचं वय झालेलं, आजारी पडले, बीडच्या हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं माणिक बाबाला. आणि ह्या विरोध पार्टीनी बाबाचे त्या अवस्थेमध्ये अंगठे सह्या केले, घेतले का? म्हणजे माणिक बाबा असं सांगतायत, लिहून देतायत का बाबा माझा उत्तराधिकारी महादेव बाबा आहे. थोड्या दिवसात माणिक बाबा गेले. मग तर भगवान बाबा म्हणजे पोरखेच झाले. आता काय इथं रा म्हणजे राहण्याचा तर विषयच नाही. आता ह्या लोकांना मोकळं झालं, आता यांची पाठ कोण राखणार आहे? एवढा त्रास एवढा त्रास द्यायला सुरुवात केली. एक दिवस तर असा उजडला तर बाबांना त्या गडावरून हाकलून देण्यात आलं, विवस्त्र करून. अक्षरशः बाबांनी एका साधकाने उपरणं अंगावर टाकलं, तेवढ्या उपरण्या बरोबर सगळं संपत्ती तिथं टाकून निघून आले. काहीतरी ते कोणाला बोलले का मी नाही जाणार असतं. चार दिवस जर आपण एका ठिकाणी राहिलो तर आपण तिथून हलाय तयार नसतो. चाळीस वर्ष बाबांनी तो गड राम नावारूपाला आणला आणि तिथून निघावं लागलं. बाबांनी ठरवलं आता आपल्याला इथं कुठंच थांबायचं नाही, आपल्याला हिमालयात जायचंय आणि आपल्याला साधना करायची आणि आपलं जीवन सत्कारणी लावायचंय.
पण अनेक गोष्टी पुढे करून घ्यायच्या असतात भगवंताला. मग त्या फरुंडीचे बाजीराव पाटील गेले, बाळासाहेब बारदे, अण्णासाहेब सांगळे असे प्रतिष्ठित माणसांनी जाऊन सांगितलं, बाबा असं करू नका, तुम्ही परत चला. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र वनवासात गेले तेव्हाच प्रभू रामचंद्राला देव पण आले. बाबा तुमच्या आयुष्यात सुद्धा अजून काहीतरी गोष्टी घडायच्या असतील, तुम्ही त्यांचं ऐकू नका, चला. आणि ते बाजीराव पाटलाची आई बनुबाई यांचं म्हणजे एवढं प्रेम बाबावर होतं. तिने सांगितलं मुलाला, बाजीराव बाबा हिमालयात जायला निघले तर गडाहून बाबांना हाकललेलं आहे, तू जोपर्यंत बाबाला घरी परत आणत नाहीस तोपर्यंत मी याच जागेवर बसल आणि बाबाला जर तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग करील आणि बाबा जर परत तुझ्याबरोबर आले नाही ह्या जागेवर मी माझा देह त्याग करील. एवढी निष्ठा पाहिजे गुरुविषयी. आणि मग बा बाजीराव पाटलांनी बाळासाहेब बारदे, अण्णासाहेब सांगळे अशा प्रतिष्ठित लोकांना बरोबर घेऊन रेल्वे स्टेशनवर गेले. तिथं बाबा फक्त उपरणं अंगावर होतं गुंडाळलेलं. मग त्यांनी खूप विनंती केली. शेवट सांगितलं, बाबा तुम्ही आमचं नका आणू, पण बाजीराव पाटलाची आई प्राण त्याग करायला निघलेली, बाबा तुम्हाला परत यावं लागेल. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बाबा तिथून परत आले. परत आल्याच्या नंतर एक दिवशी असंच बाबा आणि बाबूलाल बाबा धौम्य डोंगरावर गेले. काही काही गोष्टी बऱ्याच आधी झालेल्या असतात, आपण आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. तर ज्या वेळेला नारायणगडावर बाबा होते त्यावेळेला बाबांना एक दृष्टांत जनार्दन स्वामींनी दिला होता. आणि जनार्दन स्वामी बोलत होते, भगवान तू धौम्यावर ये, तिथं धौम्य ऋषीची आणि जनार्दन स्वामीची समाधी आहे आणि तिचा जीर्णोद्धार कर. तेव्हा बाबांनी काय बोलला, बाबा बोलले मी गडाला सोडू शकत नाही. जनार्दन स्वामी बोलले गडाने तुला सोडलं तर, म्हणजे ही नियतीचं इच्छा होती, नियतीची इच्छा होती, ही महादेव बाबाची नव्हती आणि कोणाचीच नव्हती. आणि मग ते वाक्य भगवान बाबांना त्या धौम्य डोंगरावर आठवलं आणि मग बाबा बोलले बाजीराव पाटलाला आणि बाबूलाल बाबांना, आता जे काही करायचं ते इथंच करायचे, इथंच करायचं म्हणे. आणि मग पाहता पाहता मग भगवानगडाच्या बांधकामाची सुरुवात झाली. आता मला सांगायचंय, आधी सांगितलं पाण्यावर सत्ता आहे, इंद्रियावर सत्ता आहे, आता जडावर सत्ता कशी आहे बाबांची हे सांगायचंय. ज्या वेळेला बांधकाम सुरू केलं आणि राजुरीच्या राजाबाईच्या डोंगरावरून दगड आणत होते, अहो त्यावेळेला काय बाबाला सांगावं लागत होतं कोणाला, चला तुम्हाला हे काम करायचं, लोक स्वतः होऊन कामाला येत होते आणि लोक गाड्या घेऊन त्या डोंगरावर दगड खोंदून काढत होते.
असे मोठमोठ्या बाली त्या खाणीतून निघत होत्या आणि दहा दहा माणसांनी जरी त्या बालीला उचललं तरी ते बाल हालतच नव्हती. तेव्हा लोकांनी निरोप दिला, बाबा दगड खूप मोठे निघलेले आहेत, आपल्या खूप कामाचे आहेत, पण उचलतच नाहीत कोणाला. दहा दहा पा माणसं जरी उचलायचा प्रयत्न करते तरी उचलत नाहीत. बाबा बोलले उचलत नाही, थांबा मी येतो. आणि बाबांनी त्या दगडावर थाप मारावी. बाबा बोलते तर चला, तुम्हाला धौम्यावर यायचं नाही का? गडाचे साक्षीदार व्हायचं नाही का तुम्हाला? ज्या दगडाला दहा दहा पंधरा पंधरा माणसं हलवत होते त्या दगडाला दोन दोन माणसं उचलून गाडीत टाकायला लागले. जडावर सत्ता, निसर्गावर सत्ता बाबांची. ज्या वेळेला भगवानगडाची आणि नारायणगडाची दिंडी आषाढीला चाललेली, एका मागे एकच दिंड्या होत्या. शत्रुत्व किती असावं. आणि बाबाची दिंडी भग नारायणगडावरच्या दिंड्या चाललेल्या. एका गावामध्ये भगवान बाबांनी दिंडी थांबवायचा विचार केला, पण या लोकांनी बाबांना तिथं थांबू दिलं नाही. बाबा बोलले काय हरकत नाही, जे कुठंतरी तर भगवंतांनी जागा माझ्याकरता केलेली असेल ना. आणि बाबा एका गायरानामध्ये दिंडी त्यांची उतरली. संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाक झाला, जेवण झाले ना, आता कीर्तन सुरू करायचे. कीर्तनाला रामकृष्ण हरी सुरुवात झाली आणि ढगाचा गडगडाट, विजांचा कडकडाट, धो धो पाऊस पडायला लागलाय, सोसाट्याचा वारा सुरू झालाय. निसर्गावर सत्ता. बाबांनी एक काठी घेतली, गरगर वरती फिरवली आणि गोल रिंगण केलं. गोल रिंगण केलं आणि मधी वारकरी बसलेले. चार पाच फूट बाजूला पाऊस पडतोय आणि वारकऱ्याच्या अंगावर शिंतोडा सुद्धा नाही. हितचिंतक गावात होते, त्यांनी विचार केला, अरे आपल्याला इथं निवारा एवढा असून सुद्धा आपली एवढी फजिती चालली, आता ह्याची काय दानादिनी उडाली असन, चला पाहायला. ते लोक पाहायला आले, पाहायला आले, पाहतेत तर कीर्तन रंगात आलेलं आहे, सगळे वारकरी शांत ऐकत आहेत. पाऊस कुठं पडतोय? त्या रिंगणाच्या बाहेर दहा फुटावर. एवढं आश्चर्य वाटलं त्यांना, आपण यांना ओळखू शकलो नाहीत, आपण यांना किती त्रास देतो. निसर्गावर सत्ता. हे कोण होते? तुम्ही आम्ही होतो का? हे संत होते. निसर्गावर सत्ता आहे त्यांची, मृत्यूवर सत्ता, काळावर. जगा काळ खाईन आम्ही माता दिला पाहिजे. ज्या वेळेला भगवानगडाचं बांधकाम झालं, बांधकाम उद्घाटनाला राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब आरदे, अण्णासाहेब सांगळे असे प्रतिष्ठित लोक येऊन उद्घाटन झालं. त्यावेळेला बाळासाहेब आरदेने विचारलं, बाबा आर्किटेक्ट कुठला आणला होता? बाबा बोलले नाही, आम्ही आमचंच आराखडे काढले आणि बांधकाम केलं.
मुख्यमंत्र्यांनी सुचवलं, म्हणे या गडाला धौम्यगड नाही तर भगवानगड नाव द्यायचे. आणि ते नामकरण झालं. आळंदीची वारी आली म्हणून बाबा आळंदीच्या वारीला गेले. काळावर सत्ता सांगायची आपल्याला. तिथं गेल्याच्या नंतर बाबांना पहिला अटॅक आला. सगळे वारकरी बाजूला बसलेले इथं आणि बाबा बोलतात त्या काळाला, मृत्यूला, मला आता येता येणार नाही, माझ्या गडाचा माझा अजून उत्तराधिकारी नेमलेला नाही, गडाचे विश्वस्त नेमलेले नाही, माझे अजून कामं शिल्लक आहेत, माझे कामं संपले का मी स्वतः होऊन येईल. बाजूचे लोक बोलतात, बाबा तुम्ही असं काय विसंगत बोलताय, आम्ही काय बोलतोय, तुम्ही काय बोलतो. तेव्हा बाबांनी सांगितलं, आता आपल्याला जास्त थांबता येणार नाही, माझ्याकडे खूप कमी वेळ आहे. आणि मग गडावर गेले, विश्वस्त नेमले. मृत्यू परत गेला. काळावर सत्ता आहे, निसर्गावर सत्ता आहे, जडावर सत्ता आहे, इंद्रियावर सत्ता आहे, शत्रूच्या मनावर सत्ता. आणि असंच एक वेळेला दिंडीमध्ये इकडं महादेव बाबा बाबांचं कीर्तन सुरू झालं लवकर आणि बाबाचं कीर्तन संपलं आणि बाबांना चोरून बाबूलाल बाबा आणि साथीदार महादेव बाबाचं कीर्तन ऐकायला चालले बाबाला चोरून. आणि ते काय आहे ना, न सांगता कळू येते अंतर, बाबांनी ओळखलं आणि आवाज दिला का म्हणे, बाबूलाल कुठे चाललात? आता खरं सांगता येणार आणि खोटं बोलता येणार, काय करायचं? त्यावेळेला बाबांनी जाणलं होतं का हे महादेव बाबांच्या कीर्तनाला चाललेत आणि त्यांना बोलले का थांबा मी पण येतो. कट्टर शत्रुत्व तरी सुद्धा बाबा चाललेत आणि गेले. परिवर्तन कसं होतंय समोरच्यावर. लांबून महादेव बाबांनी पाहिलं भगवान बाबा येत आहेत, जोरात गजर केला, भगवान बाबा की. आणि बाबा पुढे गेले, महादेव बाबांनी विणा काढला आणि बाबाच्या गळ्यात दिला, बाबा तुम्ही कीर्तन करा. राहिलं का वैर? वैर राहिलं का? चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्र खाती सर्पतया. म्हणजे याला म्हणायचं संत, नाही तर आपल्याला काय शत्रू व्हायला वेळ नाही, मित्र व्हायला वेळ नाही. म्हणून आपण संताच्या संगतीत राहिलं पाहिजे. आणि मग पुढं चालून बाबा आजारी पडले, नगरला आणलं, पुण्याला आणलं, ॲडमिट केले बाबाला. आणि बाबा त्यांच्याबरोबर सगळे हे शिष्यगण होतं, बाजीराव पाटील, नाथा मिसाळ म्हणून त्यांचा एक इतका आवडता शिष्य होता.
बाबा बोलायचे, अरे तुम्ही मला इथं नका ठेवू, मला गडावर घेऊन चला, माझ्या माणसात घेऊन चला. हा डॉक्टर स्वतः मरणार आहे, तो मला जिवंत ठेवणार आहे का? पण बाकीचे ऐकत नव्हते. बाकीचे डॉक्टरला म्हणायचे, बाबा डॉक्टर गोणीभर पैसे घ्या, घमीला भर सोनं घ्या, पण आमच्या बाबाला बरं करा. बाबा बोलायचे, अरे तुम्ही वेडे झालात का? जो जन्माला येतो तो मरतोच आहे, तो डॉक्टर मरणार आहे, तो मला काय जिवंत ठेवणार आहे? पण सगळे लोक म्हणतात, बाबा आमच्याकरता तुम्ही ट्रीटमेंटला साथ द्या. झाले ट्रीटमेंटला काय, बाबाचं शरीर साथ देत नव्हतं. आणि एक दिवशी असं रात्री त्यांची एवढी तब्येत बिघडली, त्यांनी नाथा मिसाळाला ज्ञानेश्वरी वाचायला लावलेली. वाचत वाचत आठव्या अध्यायापर्यंत नाथा मिसाळ आले आणि तिथं श्लोक आला, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भाव याती नास्त्यत्र संशय हा. म्हणजे बाबा बोलतेत, नाथा तुला याचा अर्थ कळाला का? नाथा बोलले, नाही बाबा मला नाही समजला. तेव्हा ते सांगतात का, झाकली या घटीचा दिवा नेनो काय झाला के दवा, या रीती पांडवा देह ठेविती. ज्याप्रमाणे घटामध्ये आपण दिवा ठेवतो तो कधी विजतो तो आपल्याला माहीत होत नाही, तसं आपल्या ह्या शरीररूपी घटामध्ये आत्मारूपी देह आहे, तो कधी निघून जातो हे आपल्याला कळत नाही. आणि इकडे ज्ञानेश्वरी वाचायची चालू होती, बाबाचं नंतर सगळं शरीर स्थिर होत चाललेलं होतं, ऐकायला पण येईल ना. त्यावेळेला बाबा बोलले, नाथा मला आता तुझे फक्त होठ हालताना दिसतात, तू काय बोलतो मला ऐकायला येत नाही. माझ्या देहावर ज्ञानेश्वरी ठेव. बाबाच्या देहावर ज्ञानेश्वरी ठेवली. बाबांनी माऊली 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 म्हणून पंचतत्वात आपला आत्मा विलीन केला.